माननीय मनोजदादा सरगर आणि अ, संजूभाऊ कांबळे, शुभांगीताई साळुंके, सविताताई रुपनर हे असे चार उमेदवार भाजपच्या चिन्हावर उभारलेले आहेत. आणि आमच्या वार्डात मनोज साहेबांनी गेले पाच वर्ष झाले अ, रस्ते, गटरी, हनुमान मंदिर, आरोग्य केंद्र आणि अ, ओपन पेसला कंपाऊंड असे भरपूर कामं केलेले आहेत. लाईट लाईटची सुविधा के सुविधा केलेली आहे, एल ई डी लाईटा आणि प्रत्येक असाने आम्हाला सर्व मुलांना कामाला लावलेले आहेत मनोज साहेबांनी. आणि या येणाऱ्या काळात पण आम्ही मनोज साहेबांच्या पाठीमागे उभे राहून चारही उमेदवारांना कमळ चिन्हावर आम्ही निवडून देणार आहे.
तुमचे भाजप विरुद्ध काँग्रेस असे लढत सुरू आहे, याबद्दल काय सांगाल?
आता सांगायला गेलं तर अ, खासदार साहेब सांगतात की अकरा नंबर हा आमचा बालेकिल्ला आहे. गेल्या दोन तीन नगरसेवक पाठीमागच्या टायमाला एक असतील, सुभाषदादा गोयकर असतील, विक्रमदादा वाघमोडे असतील आणि संग्राम संग्रामदादा वाघमोडे असतील, अ, आमचे आप मनगोआबा सरगर असतील, शीतल पाटील साहेब अपक्ष असतील, असे आमच्या वार्डात म्हणजे अपक्ष राष्ट्रवादी चिन्हावर असे निवडून आलेली अ, माणसं आहेत.
मनोभाव
आणि खासदार साहेब सांगतात की आमचा बालेकिल्ला आहे आणि येणाऱ्या काळात पण आम्ही सांगतो की हा बालेकिल्ला फक्त अकरा नंबर वार्डातल्या नागरिकांचा आहे आणि हे नागरिक येणाऱ्या काळात भाजपच्या उमेदवारांनाच निवडून देणार आहेत.
नाव तेजस्वी प्रमोद काळे. आमचा प्रभाग क्रमांक अकरा आहे. भारतीय जनता पार्टीच्या खुल्या प्रवर्गाचे उमेदवार मनोजदादा सरगर यांच्याशिवाय या प्रभागाचा विकास कोणीच करू शकत नाही. त्यांनी आम्हाला एक कर्तृत्ववान नगरसेवक कसा असतो याची प्रचिती दिली आहे. या प्रभागातील नंदनवन हे मनोजदादा सरगर यांनी उ- नगरसेवक पदाच्या काळात केले आहे. त्यामुळे आमच्या प्रभागातील नागरिक हे फक्त मनोजदादा सरगर यांनाच मतदान करणार व त्यांच्यासमोर कोणताही उमेदवार टिकू शकत नाही हेही सत्य आहे. त्यामुळे आमच्या प्रभागातील नागरिक हे मनोजदादांना यापूर्वीही भरपूर सपोर्ट करत होते व ह्या पुढील काळात सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील व अत्यंत अविकसित व मागास असलेल्या या अ, प्रभागाचे मनोजदादांनी खूप सुधारणा केली आहे. आणि शुभांगीताई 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 सा साळुंखे यांनी, सविताताई रुपनर, संजयदादा कांबळे यांनी या प्रभागातील खूप काही कामे केलेली आहेत व त्यांनी
साळुंके विकास केलेला आहे.
त्यांनी <laughs> ह्या प्रभागातील खूप विकास केलेला आहे.
मारगुडे पा पाटणी प्लॉट ह्या एरियामध्ये राहतोय. प्रभाग क्रमांक अकरामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार आमचे युवा नेतृत्व आणि लोकांच्या गळ्यात ताईत म्हणलं तर हरकत नाही किंवा मनोज भाऊ एक संजय नगर म्हणजे संजय नगर मनोज भाऊ असं एक नेतृत्व आज आमच्या मला आम्हाला मिळालं आहे, हे आम्हाला भाग्यवान समजतो. दुसरं आमचं नेतृत्व आहे संजूभाई काम कांबळे, त्यांनीही गेले पाच पंधरा ते वीस वर्ष ह्या भागात काम केले आहेत. शुभांगीताई असतील आमच्या किंवा नवीन जे उमेदवार आहेत आमच्या सविताताई असतील, तर माझं ठाम मत आहे की ह्या प्रभागामध्ये गस्ते रस्ते असतील, गटरे असतील, लाईटची व्यवस्था हे तर कॉमन प्रत्येक नगराचं कामच त्यांनी केलं आहेच. पण मी असं सांगेन की संजयनगर या भागामध्ये की असं एक अष्टसिद्ध मंदिर बनवलं आहे की जेणेकरून ह्या जिल्ह्यामध्ये कुठं नाही. दुसरी गोष्ट आवर्जून आम्ही काम सांगेन की आमच्या नगरसेवकांचं की बाबा आरोग्य केंद्र, ज्या आरोग्य केंद्रामध्ये बावन्न हजार लोकांना आज म्हणजे त्याचा लाभ मिळाला आहे, ही मोठी गोष्ट आहे ना. असं आरोग्य केंद्र माझ्या मते सांगली महापालिकेचं पहिलं असेल पहिलं असेल तर अशा विकासाचा एकदम धडाका लावलेले हे चारही उमेदवार आहेत. त्याच्यामुळे गल्ली बोळात जर आम्ही कुठेही वार्डामध्ये फिरा, आज प्रचाराचा धडाका चालू आहे आणि असं चालू आहे की मायमाऊली आमच्या ह्या सर्व उमेदवाराला आरती ताट घेऊन ओवाळायला येतात, त्यांना साखर पेढे देऊन त्यांचं स्वागत करतात. हे असं म्हणजे हे कधी होतंय, जेव्हा हे लोक उमेदवारांना आपलं मानतात किंवा विकास केल्याशिवाय हे असं होणं शक्य नाही. त्यामुळं हा बालेकिल्ला वगैरे असं काही नाही. शेवटी ही जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे आणि जनता ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे, कारण केंद्रातही भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपचे सरकार आहे आणि सांगली महापालिका झेंडा हे भाजपचाच फडकवणार. त्याच्यामुळं सर्व जनता ही चारही उमेदवाराच्या पाठीमागे आहे. त्यामुळे सोळा तारखेचा गुलाल हा आमचाच असेल.
परवा.
मी आदरणीय कदम साहेबांना सांगेन, तुम्ही पाच वर्षानंतर ह्या वार्डात एकदाच येऊन जाताय आणि तुम्ही सांगता की त्या भागामध्ये गुन्हेगारी वाढल्या. मी गेले चाळीस वर्ष ह्या भागातला मी नागरिक आहे आणि गुंडगिरी हे वगैरे हे काय फक्त बोलण्यापुरतं आहे. व उलट आम्ही हे सांगेन, आज युवा पिढीला जे दहशत आहे बाबा इथं चुकीचं काही कामं करायचे नाहीत. ज्या मुलांना बाबा आपण स्टार मावा गुटखा खात असेल तर मनोजभाऊ काठी घेऊन त्याच्या मागे लागतात आणि स्वतः मनोजभाऊ एक निज बिगर व्यसनी व्यक्तिमत्व आहे. आज तर त्यात आमचे माझे मालकरी झालेत हे सांगायचं आहे. आणि गुंडगिरी हा विषय नाही, उलट आज संजयनगर भाग बघण्यासाठी आज जिल्ह्यातील लोक येतात, असं काम केलेलं आहे. आज मी सांगेन तुम्हाला गुंठेवारी प्रश्न असेल तर आज आमच्या एका गुंठ्याचा रेट आहे तीस लाख रुपये. संजयनगर हा गुंडेगिरीचा भाग कसा असू शकतो हे मला सांगा तुम्ही. त्याच्यामुळे हे बोलण्यापुरतं आहे, राजकीय विरोधात असल्यामुळे बोलावं लागतंय असं बोललं. त्याच्यामुळे हे आमच्या मा संजयनगर भागात जर तुम्ही एकदा गल्लीबोळात जर आला तर लक्षात येईल की काय आहे संजयनगर नंदनवन.
खासदार साहेब विशालदादा, आदरणीय विश्वजित कदम साहेब, ज्यावेळी मागल्या वेळी पाच वर्षाच्या प- पाठीमागे महाविकास आघाडीमधील चारही उमेदवार काँग्रेसचे साहेब निवडून घेऊन आले, त्याच्यावर तुम्ही परत अन्याय केला, त्यामुळे साहेबांनी भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला. त्यावेळी मागल्या अं, काँग्रेसमध्ये उमेदवार असताना तुम्ही बोलला नाही की दहशतवादी आहे, गुन्हेगारी आहे म्हणून. आता तुमच्या तुम्ही त्यांच्यावर अन्याय केल्यावर त्यांनी भाजपमध्ये गेल्यावर ह्यावेळी तुम्ही कसं काय प्रश्न तुम्ही मांडला की आता गुन्हेगारी आहे, मुळीत काढणार, हे काढणार?
हा साहेबावर अन्याय ह्यांनी पहिला केला म्हणून साहेबांनी पक्ष प्रवेश केला भाजपमध्ये. त्यावेळी म्हणले नाहीत बरं त्यांनी, ज्या टायमाला काँग्रेसमध्ये असतात त्या टायमाला की ही गुन्हेगारीचा हे मुडीत काढतो, त्यावेळी म्हणले नाहीत बरं. ज्यावेळी साहेबावर अन्याय झाला, साहेबांनी पक्ष प्रवेश केला म्हणून आता ह्यांनी म्हणले का गुन्हेगारी मुडीत काढू, हे काढू. पंधरा वर्ष झाले तुमच्या सोबत आहे साहेब. तुम्हाला ज्यावेळी कुठला तुमचा नेता नसताना त्या टायमाला आमचे साहेब तुम्हाला खासदार केला खासदार केला असताना खासदार केला कुठलाच नेता नसताना साहेब तुमच्या पाठीशी होते, त्यावेळी मुडीत कसं का आणलं नाही? खासदारकीचा अर्धा निमा वाटा साहेबांचा आमच्या आहे तुमच्या पाठीशी, त्यावेळी गुन्हेगारी देशात नव्हती. हे खासदार साहेबांना सांगायचं आहे की कुठला संजयनगरचा नेता नसताना की साहेबांसोबत खासदार साहेबांसोबत साहेब आमचे होते. जे आता विरोधक आहेत ते हे सगळे विशालदादाच्या विरोधात होते, त्यांना त्यांनी तिकीट दिलेलं आहे. ते सगळ्यांनी एकमेव संजयनगरचा असा माणूस आहे की मनोजदादा सरगर जिल्ह्यात की संजय काका विशालदादांचं काम हे मनोज साहेबांनी केले. हे.